इयत्ता बारावीनंतर इंजिनिअरिंगच्या प्रवेशासाठी महत्त्वाची कागदपत्रे. इयत्ता दहावी मार्कशीट म्हणजे स्टेटमेंट ऑफ मार्क. त्यानंतर इयत्ता बारावी स्टेटमेंट ऑफ मार्क म्हणजेच दहावीचा निकाल, बारावीचा निकाल, लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट. लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजेच बारावीमध्ये तुम्ही जेव्हा असाल तर शाळा म्हणजेच कॉलेज सोडल्याचा दाखला. Certificate of Indian nationality in the name of the candidate, विद्यार्थ्याची nationality. Domicile certificate if applicable, जर ॲप्लिकेबल असेल तर domicile certificate clearly indicating the place of a permanent address, permanent residence of the candidate father or mother or husband, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट विद्यार्थ्याचं. त्यानंतर Aadhaar card and PAN card true copy, म्हणजे जी सत्यप्रत आहे ती विद्यार्थ्याचा आधार कार्ड आणि पॅन कार्ड. मायग्रेशन सर्टिफिकेट जर आवश्यकता असेल तर, गॅप सर्टिफिकेट जर आवश्यकता असेल तर, हे काही कंपल्सरी नाही आहे दोन कागदपत्र सात आणि आठ नंबरचं. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आरक्षण घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांकरिता सर्वात महत्त्वाचं CASTE CERTIFICATE, त्यानंतर caste validity certificate, non creamy layer certificate हे त्या वर्षातील. आता हे आपण दोन हजार चोवीसची माहिती बघतोय, त्याच्यामुळे इथं दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड दाखवलेलं आहे. आता त्या त्या वर्षानुसार NON CREAMY LAYER सर्टिफिकेट हे अपडेटेड पाहिजे. त्यानंतर तहसील income certificate valid up to thirty first March, तहसीलदार उत्पन्नाचा दाखला. Any other relevant document, E W S certificate जर आवश्यकता असेल. आता याच्यामध्ये त्या त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना जे काही यातलं आवश्यक आहे ते त्यामध्ये त्यांनी घ्यायचं आहे, कारण काही ज्या अशा कास्ट आहे की त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची आवश्यकता नसते आणि त्यामुळं बाकी O B C, N T इतर ज्या कास्ट आहे त्यांना मात्र CASTE CERTIFICATE VALIDTY नॉन क्रिमिनलची देखील आवश्यकता असते. आता ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जे ई डब्ल्यू एसमध्ये आहे, ज्यांना ई डब्ल्यू एसचं आरक्षण घ्यायचं त्यांनाच ई डब्ल्यू एसचे आवश्यकता असणार आहे. त्याचसोबत आता इतर देखील काही स्पेशल रिझर्वेशन घ्यायचे असतील तर ते ते कागदपत्र त्या विद्यार्थ्यांकडं असणं गरजेचं आहे. तर त्याची देखील सविस्तर माहिती आपण पुढं बघणार आहोत.